चुकीचा मेसेज मला असं वाटतं पसरवणं हे चुकीचं आहे.
इलेक्ट्रॉल बॉन्डचं अजून कुठंपर्यंत जाईल मॅडम?
ताई सध्या
इलेक्ट्रॉल बॉन्डवर आज अजून.
नाही, इलेक्ट्रॉल बॉन्ड्स ॲक्च्युली तुमच्या माध्यमातून ते लोकांसमोर आलं पाहिजे, कारण का आज आम्ही एक प्रेसर बाहेर काढलं आहे की ज्या दिवशी ज्यांच्यावर रेड झाली दुसऱ्या दिवशी त्यांनी ते बॉन्ड्स मोदी सरकारला दिलेत. म्हणजे एवढं दबावाचं राजकारण. तुम्ही बघू शकता त्या कंपनीची नावं माझ्याकडे आहेत. आज रेड आणि उद्या पंधराशे कोटी, हजार कोटी अशी ती बी जे पीच्या खात्यात जमा झाली. म्हणजे एवढं त्या ठिकाणी डिक्टेटरशिप किंवा ईडीची भीती दाखवून स्वतःसाठी पैसा गोळा करण्याचं कट कारस्थान हे बी जे पीने इलेक्ट्रल बॉन्ड्सच्या माध्यमातून केलं आहे. मी सुप्रीम कोर्टचे मनापासून आभार मानते की कुठेतरी आता ह्यांच्या विरोधात वारा व्हायला लागला आहे. पहिला निर्णय होता चंडीगडचा, दुसरा होता इलेक्ट्रल बॉन्ड्स आणि तिसरा होता एस बी आयला कंपल्सरी केलं की एका दिवसात तुम्ही ते जाहीर करा. आणि म्हणून मी जस्टिस, आपली जी कोर्टाची सिस्टम आहे, जस्टिस सिस्टम आहे, धन्य मानते की तुम्ही तरी आता त्यांच्या प्रेशरखाली आला नाहीत आणि जे काही सत्य आहे ते लोकांसमोर आणलं. प्रेसला पण विनंती करते की तुम्ही देखील इलेक्ट्रल बॉन्ड्स एवढा मोठा गफला आणि बी जे पीला काहीही जस्टिफिकेशन देऊ नाही शकत, ते ऑटोमॅटिकली बॅकफुटवर जायला निघालेत. आणि मला असं वाटतं ह्यावेळेस विजय महाविकास आघाडी आणि इंडियाचा नक्कीच आपल्या
ते अधिकृत
ताई रशिया
देशात
अधिकृत उमेदवारी आपली कधी जाहीर होईल, लिस्ट कधी येऊ शकते साधारण?
I think औपचारिकता आहे, काही दिवसात होईल.
ताई रशिया युक्रेनचं जेव्हा युद्ध झालेलं तेव्हा आपले काही विद्यार्थी युक्रेनमध्ये अडकले होते आणि त्यावेळेस मोदीजींनी त्यांना विशेष विमान करून त्यांनी आणलं होतं. तशा पद्धतीची जाहिरात सध्या सोशल मीडियावरती येत आहे.
देशाच्या देशाचे
मोदीजीने मोदीजींनी जग रुकवा दी पप्पा म्हणून ती ट्रेंडिंग सध्या जाहिरात आहे. त्या त्या मुलीला खूप
देशाचे पंतप्रधान मोदीजी आहेत, तर हे त्यांचं कर्तव्य आहे की आपले लोक जर कुठे असतील आणि बिचारे त्रास होत असेल तर त्यांचं कर्तव्य, ही काय मोठी गोष्ट नाही आहे, ही कर्तव्य आहे पंतप्रधानांचं.
त्याची जाहिरात होते पण.
त्याची जाहिरात होते आणि त्या मुलीला ट्रोल केलं चाललंय.
कारण का त्यांच्याकडे, कारण का दुसरं काहीच नाही आहे त्यांना शिवाय एक चेहरा, दुसरं कामच काही नाही. आज तुम्ही दहा वर्ष सोलापुरात बघू शकता, देशाचं नाही पण सोलापुरात बघू शकता, ना एअरपोर्ट, ना पाण्याचं नियोजन, ना शेतकऱ्यांना पीक विमा, ना भाव, ना दूध दुधाचे द दर, त्या ठिकाणी रेशन दुकानात काही ओस पडलेत. तर काय झालं मागच्या दहा वर्षात? ती बिचार त्या काडादी साहेबांची चिमणी पाडली, ते असं एवढे अर्जंटली पाडली आणि वाटलेलं की दुसऱ्या दिवशी प्लेन चालू होईल. सहा महिने माझा चॅलेंज होता, सहा महिने झाले आणि अजून विमानसेवा झाली नाही. हा एवढा मोठा विश्वासघात लोकांसोबत केला आहे. इलेक्टरल बॉन्डची ज्या ज्या दिवशी तुम्ही न्यूज ब्रेक केली त्याच्या दुसऱ्या दिवशी दोन रुपयांनी पेट्रोल कमी झालं. म्हणजे हे भीक देत आहेत का आपल्याला? तीनशे रुपयाचं ते बाराशे केलेलं तुम्ही दोन रुपयांनी कमी करता, अटेन्शन डायव्हर्ट करायला, आणि ते पण दोन रुपयांनी, म्हणजे भीक देत आहेत का, हा प्रश्न माझ्या मनात निर्माण होतोय. आणि म्हणून त्यांच्याकडे आता काही राहिलं नाही. मी तुम्हाला लिहून देते की बी जे पीकडे आता एजेंडा राहिला नाही सिवाय हे युक्रेनचं वगैरे. म्हणून येणारा काळ हा लोकशाही, संविधान आणि नक्की शंभर टक्के महाविकास आघाडी, कारण का लोक हताश झाले आहेत. हे चारसो पार हे फक्त नॅरेटिव्ह आहे, पण चारसो पार भाजप तडी पार असं होणार आहे.
पण ताई, त्या ऍडव्हर्टाईज मध्ये ज्या पद्धतीनं त्या अं, मुलीला ट्रोल केलं चाललंय
ताई, पुन्हा भाजप पुन्हा
मला तो विषय पुढे
ट्रोल केलं चाललंय त्याला कसं बघायचं?
भाजपाने पुन्हा संपर्क करण्याचा आपला प्रयत्न झाले,
नाही, ह्यांचा बॅक ऑफिस फक्त ट्रोलच करत आहे ना, दुसरं काहीच नाही.
भाजपाकडून पुन्हा संपर्क करण्याचा आपला प्रयत्न काही झालेला आहे का?
विषयच संपलाय तो त्यावेळेस. आता मी काँग्रेसच्या वतीने, काँग्रेस माझ्या रक्तात आहे आणि काँग्रेसची लोकांना गरज आहे आणि मी ऑलरेडी माझा प्रचार सुरू केला आहे.
गेल्या वेळेस पुलवामासारखी घटना घडली होती आणि त्याचा इश्यू झाला होता, तर असं अजून पुढं काय करतील का? एजेंडा नाही म्हणता तुम्ही, तर एजेंडा नाही.
जेव्हा त्यांच्या सर्वेमध्ये असं रिफ्लेक्ट होईल की कदाचित त्यांना सीट्स कमी मिळणार आहेत आणि मागच्या वेळेस त्यांचीच लोकं रेकॉर्डवर गेलेली की कदाचित हे त्याच्या मागे काय हेतू होता, तर मी एवढं सांगू शकते की जर सर्वे त्यांच्या बाजूनी होताना त्यांना दिसले नाही आणि इलेक्ट्रॉल बॉन्ड्स आणि आता ते उघड पडतायत, तर सावध राहूया आपण सगळे, आपण सतर्क राहूया. कदाचित तुम्हाला देशाच्या लोकांना इमोशनल करण्यासाठी काही ना काहीतरी काम करण्याची शक्यता आहे, हे आपण नाकारू शकत नाही, कारण का ते सत्तेसाठी हपापले.
जय श्रीरामचा ना जय श्रीरामचा नारा देऊन अं, म्हणजे अं, एक नवीन जातीय रंग देऊन निवडणुकीचा इश्यू केला जातो.
धर्मासोबत कर्म पण महत्त्वाचं आहे आणि काम करा आणि त्याचं स्वागत आम्ही करतो, पण काम पण तेवढंच महत्त्वाचं आहे असं मला त्या ठिकाणी वाटतं.
आमच्या LOKJANSEVA चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.